नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Aam Aadmi Party महिला मंडळाच्या वतीने ऐरोलीतील सेक्टर दहा येथे हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची, वक्तृत्व स्पर्धा घेऊन विजयी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. यावेळी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष दिनेश ठाकूर, युवा आघाडी नवी मुंबई अध्यक्ष संतोष केदारे, उपाध्यक्ष देवराम सूर्यवंशी, प्रीती शिंदेकर, मांडली पवार, नवी मुंबई जिल्हा महिला अध्यक्षा आरती सोनावणे, उपाध्यक्ष विजय सूर्यवंशी, प्रवक्ता धन्वंतरी बच्चन सिंग, मंजू भोसले, नीना जोहरी, स्नेहल श्रीसागर, मिलिंद तांबे, गायत्री तांबे, कुलविंद सिंग बिद्रा उपस्थित होते.
सतीशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेत.
याविषयी मी सांगणार आहे की aam aadmi partyचं उत्थान होण्यासाठी या केजरीवालांच्या बोलण्याला आपल्याला चालना देण्यासाठी खरं तर हा हळदी कुंकू समारंभ आरंभित केला आहे. महिलांना बोलवलं गेलं आहे की केजरीवाल साहेबांचे विचार त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे. या त्यांचे जे विचार आहेत ना, ते महिलांसाठी फार उपयोगाचे आहेत. जसे वीज बिल, बेरोजगार, महागाई आणि खरं म्हणजे शाळा. शाळांसाठी आज खूप मोठ्या मोठ्या फीज भरल्या जातात आणि ह्यात महिलांना खूप संघर्ष करावा लागतो. महिला खूप धावपळ करतात याच्या पाठीमागे आणि या सगळ्या संसाराची तडजोड करून त्या आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देतात. तर शिक्षण हे फ्री मिळावं मुलांना, चांगल्या थरापर्यंत जाऊन त्यांचा घराचा राडा आपल्या मुलांच्या चांगलं शिक्षण झाल्यावर ते त्यांचा घराचा भार उचलतील अशा प्रकारे त्यांना शिक्षण मिळावं.
नमस्ते, मैं धनवंती बच्चन सिंह aam aadmi party की प्रवक्ता हूँ। अभी आप काफ़ी दिल्ली और पंजाब में देखते होंगे कि केजरीवाल जी का जो मॉडल है, अगर आप ध्यान से देखें, जिसे हम भारत माता कहते हैं, हमारा मॉडल भी उसके इर्द गिर्द है, क्योंकि हम सबके पीछे किसी न किसी नारी का हाथ होता है। नारियों की सबसे बड़ी समस्या क्या होती है? खर्चे। खर्चे में आते हैं लाइट बिल। लाइट बिल के मामले में केजरीवाल जी ने करके दिखाया है तीन सौ यूनिट फ्री। औरतों की सुरक्षा को लेके उन्होंने बस सर्विसेज शुरू की हैं। औरत इस वजह से खुश हैं क्योंकि उनके जो बुज़ुर्ग हैं वो तीर्थ यात्रा कर पाते हैं, उनके बच्चे उनको इतनी अच्छी एजुकेशन मिल पाती है, उनके घर के लोगों को हेल्थ सर्विसेज मिल जाती हैं। तो देखा जाए तो सारा ये मॉडल औरतों के इर्द गिर्द भी घूमता है और इसीलिए सारी औरतें बहुत खुश हैं और यही सेम मॉडल हम यहाँ लाना चाहते हैं। और अगर आप देखेंगे, अभी एक स्पेशल एक एस एस एफ फोर्स करके आया है, आप एडवर्टीज़मेंट देखते होंगे। महिला हमेशा चिंता में रहती है, हमारे घर के लोग सुरक्षित आएंगे कि नहीं। पंजाब में ये भी अभी एक मुहिम चलाई गई है। तो हर चीज़ जो है देखी जाए तो घर की महिलाओं से ही जुड़ी हुई है और ये चीज़ हम यहाँ की महिलाओं को भी समझाना चाहते हैं और जुड़ने के लिए ये बहुत खूबसूरत माहौल है हल्दी कुमकुम, जिसे हम इस चीज़ का प्रचार कर सकते हैं और यही हमारी छोटी सी कोशिश है। धन्यवाद।
सात खांब. दशरथाच्या घरी जन्मले राम. राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा. पंधरा रुपयाची घेतली साडी, नेसली साडी, गेली सासरला. कमरेला किल्ल्या, उघडली खोली. खोलीत भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटावर गादी, गादीवर उशी, उशीवर ताट, ताटात वाटी, वाटीवर वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. पंढरीला चंद्रभागेचा वेढा. चंद्रभागेच्या तीरी बायका बोलतात नाव घे पोरी. नाव काय घ्यायचं? हळदी कुंकू मोलाचं. हळदी कुंकू ठेवायला सोन्याचा तबक, त्या शोभे शोभे अत्तरदाणी सुबक. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचा ताट, खायला मोत्याचा घास. संगमेशांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी खास.
वा, मला पण एक सुचलं आता. कुंकू लावते वाण घेते गोळात, हळद लावते कुंकू लावते वाण घेते गोळात, सिद्धेश रावांचं नाव घेते आम आदमीच्या हळदी कुंकवाच्या मेळ्यात. दरवर्षी येत जा आमच्या मेळ्यात आणि आम आदमी पार्टीचा प्रचार करत जा. मला डेट भेट आईस्क्रीम खाण्याच्या निमित्ताने, आईस्क्रीम खाण्याच्या निमित्तानं भेटलो होतो आम्ही थेट. आईस्क्रीम खाण्याच्या निमित्ताने भेटलो होतो आम्ही थेट. तीच होती आमची पहिली. थोडी सुंदर दिसत होती जणू अप्सरा नावाच्या आईस्क्रीम पार्लरने मला खरी खोरी अप्सराच कॉम्प्लिमेंटरी दिली होती. आईस्क्रीम अप्सराचं दुकान आहे ना, आईस्क्रीम पार्लर.
जणू अप्सरा नावाच्या आईस्क्रीम पार्लरने मला खरी खोरी अप्सराच कॉम्प्लिमेंटरी दिली होती. तिचा हात मी एवढा घट्ट धरला होता, तिचा हात मी एवढा घट्ट धरला होता, जणू माझा देह पुरता तिचाच होऊन गेला होता, जणू माझा देह पुरता तिचाच होऊन गेला. मी पहिल्यांदाच आईस्क्रीम खाताना कोणाला तरी पाहिलं होतं एवढं लाजताना. आमच्या गप्पा कमी पण एकमेकांच्या नजरा एकमेकांना भिडल्या होत्या. आमच्या गप्पा कमी पण एकमेकांच्या नजरा एकमेकांना भिडल्या होत्या. जणू प्रेमाचा जंगी सामना आज आईस्क्रीम पार्लरमध्ये.
ॲक्च्युली aam aadmi पार्टीचं हळदी कुंकू मागच्या वर्षी पण खूप छान झाले, ह्या वर्षी पण छान प्रोग्राम करतात हे. दरवर्षी माझी बहीण प्रीती शिंदेकर आणि यांचे ते सह सहकार्य लोक खूप छान प्रोग्राम करतात आणि सगळ्या महिलांना एकत्र करून त्यांच्यातली एकजूट आणखी दा छान दाखवतात आहे ते. मला एवढंच म्हणायचं की आम्ही दरवर्षी आता ह्या वर्षी पण मी द माझ्या दोन मैत्रिणींना घेऊन आली, मागच्या वर्षी पण आले, पण खूप छान छान प्रोग्राम करतात त्या. हो, त्या एक ॲक्च्युली ए गेट टुगेदर पण करतात आणि पिकनिक पण करतात त्या स आणि त्यांच्यात एकजूट खूप चांगली दिसते मला आणि महिलांना म्हणजे प्रोत्साहन पण भरपूर करतात त्या.
नमस्कार, आम आदमी पार्टीच्या वतीने आज आम्ही हळदी कुंकू करतोय सेक्टर दहा इथे. मागच्या वर्षी पण केला होता. अ, विभागातल्या बऱ्याच महिला आल्या होता. अनुभव तेव्हा आमचा नव्हता, तर आम्हाला वाटलं की साधाच होईल, पक्षाला कमी लोक ओळखतात. पण जेव्हा आम्ही मागच्या वर्षी केला तर आमचा खूप मोठ्या प्रमाणात झाला. ह्या वर्षीसुद्धा महिलांचे येणं चालूच आहे. ह्यावेळेस जास्त सामाजिक महिलासुद्धा आलेल्या आहे. अ, अ, विविध कार्यक्रम आम्ही महिलांसाठी करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांचे मुद्देही महानगरपालिकेमध्ये ज्या प्रकारे बचत गटचं आहे, बचत गटमध्ये प त्यांना वार्षिक जे उत्पन्न मिळायला पाहिजे ते मध्यंतरी बंद केले होते, आता परत चालू केलेले आहे. त्यांच्यापर्यंत आम्ही ते सविस्तर आणि आमची प्राज प्राजक्ता मॅडम आहे हुंडरे, त्यांचं सरनेम I think नवी मुंबईच्या आहे, त्या सामाजिक समाज कल्याणमध्ये ते आम्हाला नेहमी नेतृत्व करतात की महिलांचे काय काय छोटे शिवणकाम म्हणा, ब्युटी पार्लरचे कोर्सेस म्हणा, छोटे उद्योजक कसे करा. आणि आताच एक रिसेंटली न नवी मुंबईनुसार आम्ही नवी महिलांसाठी कार्यकर्ता मेळावा करणार आहे नवी मुंबईच्या फक्त, आणि त्यामध्ये आम्ही सामाजिक महिलांना गौरव पुरस्कार करणार. हा आमचा प्रोग्राम दहा मार्चला राहणार आहे. शक्यतो आमच्या आम्हाला महा महाराष्ट्रावतीने आणि रा नॅशनलकडून श्रेणी ओबेरॉय जे महापौर आहे आम आदमी पार्टीच्या, त्या येण्याच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थिती राहणार आहे. त्यामुळे जोश खूप मोठा आहे. रिट.
नमस्कार दोस्तों, मैं नीना जौहरी aam aadmi party Kopar Khairane की अध्यक्ष हूँ। मैं योग थेरेपिस्ट भी हूँ। महाराष्ट्र की बहुत ही खूबसूरत परंपरा आज देखने को मिली। aam aadmi party ने इसका आयोजन किया, जो कि है कुम हल्दी कुमकुम। बहुत ही खूबसूरत परंपरा है हम महिलाओं के लिए, गौरवान्वित होने के लिए। वैसे तो एक पॉलिटिकल पार्टी का हिस्सा होने के नाते आज एक और भी खुशखबरी हमको मिली है कि इस डिक्टेटरशिप के माहौल में जब इतनी नेगेटिविटी फैली हुई है तो एक पॉजिटिव आ, सुप्रीम कोर्ट का ये निर्णय कि इलेक्टोरल बॉन्ड्स ओपन होने चाहिए, ये हमारे लिए बहुत ही खुशी की बात है। और ऐसे में aam aadmi party का ये आयोजन बहुत ही खूबसूरत है। वैसे भी आजकल में जैसे पहले कहा जाता था कि एक औरत ही औरत की दुश्मन होती है, लेकिन बहुत खुशी की बात है कि आज हम महिलाएं एक दूसरे को न सिर्फ सपोर्ट करती हैं बल्कि उनके साथ हर परेशानी में खड़ी होती हैं।
नमस्कार. अ, आज जे aam aadmi पार्टीतर्फे अ, हळदी कुंकू आयोजित केलेला आहे, तर हा खूप छान उप- उपक्रम आहे. जसं त्या ताईने आधी सांगितलं की हा महिलांना एकत्र आणण्याचा जो उपक्रम आहे, त्या माध्यमातून आपण महिलांसाठी काय करू शकतो, त्यांचे प्रॉब्लेम्स वगैरे हा ह्या निमित्ताने आपल्याला कळतात. तर अ, aam aadmi पार्टीचं प्रत्येक अ, म्हणजे जेव्हा अ, ती स्थापन झाल्यापासून मी त्यांचा उपक्रम बघितलेला आहे की सर्वसामान्य माणसांसाठी का- काय करता येईल, तसंच सर्वसामान्य स्त्रियांसाठी काय करता येईल, आणि त्यात नवी मुंबईसाठी एवढा ॲक्टिव्ह महिला आहेत की त्या ॲक्टिव्ह महिलांना त्यांचं अ, त्यांच्या अ, उद्योगासाठीच अ, अ, हातभार लावणं, पुन्हा त- त्यांच्यातल्या कलागुणांना हे करणं, अ, प्रोत्साहन देणं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी खूप अ, त्यांचं उपक्रम त्यांचे क- काही ना काहीतरी राबवत असतात. अ, गायत्री तांबे ह्यांच्याबद्दल मी सांगायचं की त्या ज्या योगाचे क्लासेस एवढ्या वर्षापासून घेतात, गायत्री तांबे आणि मिलिंद तांबे सर, मी त्यांना फार जवळून ओळखते की अ, समा सामाजिक कार्यासोबत स्वास्थ्य ह्या गोष्टीसाठी त्यांचं इतकं मोठं योगदान आहे दोघांचं की अम, अ, म्हणजे जर समाज स्वास सम सामाजिक स्वास्थ्य जर व्यवस्थित राहिलं तर समाजासाठी आपण काही ना काहीतरी करू शकतो. सामाजिक कार्यासाठी तुमचं स्वास्थ्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर अम, अ, मी त्या दोघांना विशेष शुभेच्छा देईन, कारण मी फार जवळून त्यांना ओळखते म्हणून त्यांना विशेष जास्त शुभेच्छा देईन. आणि भविष्यात जेव्हा ते अम, हे अ, ह्या कार्यभागासाठी अ, म्हणजे पुढे कार्य नेण्यासाठी राजकारण ह्या अ, क्षेत्र असं आहे की तिथे ती गरज, ते गरजेचा भाग आहे. तर अ, सगळ्यांनी त्या गोष्टीसाठी त्यांना सपोर्ट करावं अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
प्रसिल्ला सिकवेरा हूँ. मैं राजकारणी में नहीं हूँ, लेकिन मैं राजकारणी जानती हूँ कैसा करना है, क्या है, कैसा है. सब सब लोग राजकारणी घुसेगा तो उसको वैल्यू नहीं रहता है, क्योंकि हम लोग हम पॉलिटिकल हम लोग दूसरा पार्ट लेने का, ह्यूमन लोग हम लोग साथ में रहने का, मीन्स मेरा वही ख्याल है, क्योंकि एक दूसरों को जलने वाले है, ऐसा जलने का नहीं है. एक शांतता रख के पीसफुली रह के हम लोग एकत्र होके एक हमारा इंडिया एक ग्रेट इंडिया बना सकते हैं हम लोग, उतना ही मेरा ये है.
अ, नमस्कार, अ, मी आरती संजय सोनवणे, नवी मुंबई महिला अध्यक्ष. आज आम्ही अ, सर्व महिलांसाठी आपली भारताची परंपरा आणि संस्कृतीचा मान जोपवत अ, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही इथे आयोजित केला आहे. ह्या कार्यक्रमाला आम्हाला इथल्या स्थानिक लेडीज आणि बाहेरूनही भरभरून साथ मिळत आहे. मला ह्या कार्यक्रमातून एवढंच सांगायचं आहे की सध्या जे काही राजकारण चाललं आहे त्या राजकारणाला कुठेतरी आपण आळा दिला पाहिजे आणि तो आळा जर द्यायचं असेल तर आपल्याला aam aadmi पार्टीचं स्थापत्य इथे निर्माण करावं लागेल आणि aam aadmi पार्टीचं कार्य काय आहे ही पूर्ण जनता बघतच आहे. आज दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये काय क्रांती घडून आलेली आहे, तीच क्रांती आम्हाला इथे महाराष्ट्रात घडवून आणायची आहे. आणि स्थानिक समस्या आम्हाला ज्या इथल्या स्थानिक समस्या आहे, बायकांच्या ज्या स्थानिक समस्या आहे त्या जास्तीत जास्त आम्ही विचार करू आणि त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्या.
मुळात आज हळदी कुंकू निमित्तानं aam aadmi पार्टीने ऐरोलीमध्ये प्रीती मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, आरती मॅडम आपल्या महिला अध्यक्ष आहेत आरती सोनावणे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हळदी कुंकूचा प्रोग्राम इथे ठेवलेला आहे. तर त्यानिमित्ताने सर्व महिलांना शुभेच्छा देतो, कारण की हा हळदी कुंकूचा कार्यक्रम हा ह्या पारंपरिकरित्या चालवला जातो. तर त्याच्यामध्ये उद्देश असतो की समाजात काय चाललेल्या म्हणजे चांगल्या वाईट बऱ्या वाईट गोष्टींची चर्चा या कार्यक्रमाच्या निमित्ताने होते आणि एक खेळीमेळीचं वातावरण तयार करून त्या या गोष्टीला म्हणजे याची चर्चा होते. तर अशा ह्याच्यामध्ये आपला या aam aadmi पार्टीतर्फे हा कार्यक्रम इथे आज आयोजित केलेला आहे. त्याच्यात बऱ्याच महिला आलेल्या आहेत इकडच्या आणि नेरूळ वगैरे असं बऱ्याच ठिकाणून महिला आलेल्या आहेत. तर असेच कार्यक्रम याच्या पुढे aam aadmi पार्टीच्या मार्फत या केल्या जातील. त्याचबरोबर असं जसं तुम्ही प्रश्न विचारला की बऱ्याच संस्था किंवा अशा उघडायच्या काही तुमचा प्रयोग म्हणजे नियोजन आहे की नाही, तर आमचं ऑलरेडी जिथे जिथे आमचे कार्यकर्ते आहेत तिथे तिथे या प्रकारच्या गोष्टी आम्ही करतोच आहोत की त्यासाठी आम्ही सेपरेट असं काही वेगळं काही करत नाही, कारण की जिथे आमचा कार्यकर्ता आहे तीच आमची संस्था आहे. त्याच्यामुळे तिथे आमचे कुठल्याही एरियामधले लोक आमचे कुठल्याही प्रॉब्लेम्स घेऊन गेले की ते कार्यकर्ते आमचे त्या ती कामं प्रशासनापर्यंत नेऊन ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारे आमचं स्ट्रक्चर आहे. कारण की aam aadmi party ही पैशावाल्यांची किंवा शेठ शेठजी भटजीची पार्टी नसून ही सामान्य लोकांची पार्टी आहे. त्याच्यामुळे जिथे आमचा कार्यकर्ता ज्या स्वरूपात आहे, ज्या कंडिशनमध्ये आहे, त्या कंडिशनमध्ये काम करण्यासाठी रेडी आहे. कारण की याच्यासाठी काही पैसे आणि याची गरज लागत नाही, ऑफिसची गरज नाही. आपलं घरच हा आमचा ऑफिस आहे आणि कार्यकर्ता हा आमचा तिकडचा ऑफिसर आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आम्ही नवी मुंबईमध्ये काम करत आहोत. धन्यवाद.
मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम aam aadmi party, Navi Mumbai.
ओके, Bye.
मागच्या वर्षाप्रमाणे महिलांना हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी जे आम्ही मदत करायची असते ती आम्ही केलेली आहे. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही हा उपक्रम आम्ही हाती घेत असतो. या माध्यमातून ज्या स्त्रिया रात रात्रंदिवस घरकाम किंवा त्यांचं ऑफिसचं काम, कार्यालयीन काम करताना त्या त्यांचं एकदम त्यांना एक कंटाळा आलेला असतो. या कंटाळ्यातून काही विरंगुळा मिळावा, काही हितगुज आपसामध्ये मैत्रीमैत्री व्हावं या दृष्टिकोनातून आणि शासनाचे आणि इतर पक्षाचे काय हालचाल चालू आहेत याचाही काही प्रमाणात त्यांच्या एक एक संभाषण होऊन त्यांच्यावर एक एक काही जागृती निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून आज आरती सोनवणे जिल्हा महिला जिल्हा अध्यक्ष आप नवी मुंबई यांच्या यांच्या मार्गदर्शनाने आणि त्याचप्रमाणे प्रीती शिंदेकर उपाध्यक्ष आप नवी मुंबई यांच्या नेतृत्वाखाली आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
नमस्कार, मी संतोष केदारे, aam aadmi party युवा अध्यक्ष, नवी मुंबई. आज पंधरा फेब्रुवारी, आज संत सेवालाल महाराज यांची जयंतीसुद्धा आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्याच याचं औचित्य साधून आज aam aadmi party महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी ऐरोलीमध्ये हळदी कुंकू घेण्यात आला आणि आमच्या ज्या महिला अध्यक्ष आहेत आम आदमी पार्टीच्या आरती सोनवणे मॅडम, त्याच पद्धतीने आमच्या प्रीती शिंदेकर मॅडम आणि आमच्या नवी मुंबईच्या प्रवक्त्या आदरणीय धन्वंती बच्चन सिंग मॅडम, त्याच पद्धतीने तांबे मॅडम, त्यानंतर मानसी पवार मॅडम, या सर्व आमच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी, त्यानंतर स्नेहल क्षीरसागर मॅडम, अशा असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहून यांनी खूप अत्यंत चांगल्या प्र पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन केलं. आज मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आरती सोनवणे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली महिला आघाडी नवी मुंबईमध्ये खूप चांगलं काम करेल. हळदी कुंकवानिमित्त सर्व महिला माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.